समजा जर तुम्ही ओल्या सिमेंटवर चालायला सुरुवात केली तर त्यावर तुमच्या पावलांचे ठसे उमटतील व ते खराब दिसेल. त्याचप्रमाणे प्रत्येक ध्यानानंतर आपण आपल्या आंतरिक स्थितीलाही स्थिर होऊ दिले पाहिजे. असे केल्याने आपण आपली ध्यानस्थ आंतरिक स्थिती बाह्य जगाच्या चेतनेशी जुळवून घेऊ शकू. ध्यानानंतर तुम्हाला आता कसे वाटते त्याचे निरीक्षण करा आणि ते तुमच्या डायरीत लिहा. ही डायरी म्हणजे आपली आंतरिक अवस्था टिकवून ठेवण्यासाठी, निरीक्षण करण्यासाठी व परिणाम ओळखण्यात मदत करण्यासाठी एक उपयुक्त साधन आहे. जेव्हा आपल्याला वाटते की दोन्ही गोष्टी प्रभावीपणे संतुलित झाल्या आहेत, तेव्हा ध्यानातून उठणे योग्य आहे. तर ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत? त्या म्हणजे आपली आंतरिक आणि बाह्य जागरूकता. आणि जेव्हा तुम्हाला असे वाटते की होय, आता मी बाह्य जगातील घडामोडींना माझ्या अंतरंगात व्यत्यय न आणता हाताळू शकतो, त्यावेळेस तुम्ही ध्यान पूर्ण करून उठणे योग्य आहे. जेव्हा आपण आपले अनुभव डायरीमध्ये लिहितो तेव्हा काही वेळा आपल्याला नक्की काय वाटते ते व्यक्त करायला योग्य शब्दच सापडत नाही. पण हरकत नाही, कारण आपण आता नवीन अपरिचित आंतरिक आयाम शोधत असतो. आपल्या अंतरंगात नेमके काय घडत आहे हे समजायला वेळ लागतो. मात्र अनेक वर्षे ध्यानसाधना केल्यानंतर तुमच्या डायरीमधील पूर्वीच्या नोंदी तुम्हाला आश्चर्यचकित करतील आणि या सुरुवातीच्या अनुभवांची कारणे तुम्हाला समजतील. डायरी लेखन हे आपल्या आंतरिक वाढीचा आराखडा तयार करण्यास आणि आपण पार केलेले अंतर समजण्यास मदत करते.